नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये कच्च्या हिरव्या भोपळ्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. करायला सोपी, अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी बनवून तयार होते. शिवाय ही भाजी अगदी झटपट तयार होते, अजिबात वेळ लागत नाही आणि चवीला म्हणाल तर खूप छान ही चवीला भाजी लागते. नक्की ह्या पद्धतीनं ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि कशी झाली होती हे नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओला एक लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी ज्योती तुम्हा सगळ्यांचं आपल्या लाडक्या ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर हा बघा भोपळा काल शेतातून तोडून आणलेला आहे आणि अगदी कोवळाचा भोपळा आहे. हा हिरवा रंगावरती भोपळा येतो आणि आतून हा पांढरा असतो आणि दुसऱ्या रंगाचा एक लाल रंगाचा भोपळा येतो आणि तो आतून सुद्धा लाल रंगाचाच असतो. तर हा भोपळा आहे खूप कोवळा आहे. सुरुवातीला ना ह्याचा आपण देठ आहे तो काढून घेणार आहोत. हा भोपळा सुद्धा पिकल्यानंतर लाल रंगाचा होतो आणि आपण मग त्याच्या घाऱ्या वगैरे बनवतो. पण ज्यावेळेला हा कोवळा असतो तर ह्याची भाजी खूप छान लागते, एकदा नक्की करून बघा. तर हा भोपळा असा मधून आपण कट करून घेतलेला आहे. तर इथे भोपळा मधोमध कट करून घेतलेला आहे आणि सगळ्या भोपळ्याची आपण भाजी करणार नाही, तर फक्त हा एकच भाग आहे ना, याचीच भाजी आपल्याला पुरेसे होणार आहे. तर इथे बघा हा मधला ना बियांचा भाग आहे आणि ह्या बिया बघा अजून खूप कोवळ्या आहेत. भोपळा खूप जास्त कोवळा आहे, त्यामुळे याची भाजी खूप छान होते आणि पटकन शिजते. तर हा भोपळा आहे आपण चिरून घेणार आहे, पण चिरण्याआधी ही जी वरची साल आहे ना ही आपण काढून घ्यायची आहे आणि मग जशी आपण बटाट्याच्या फोडी करतो सेम त्याच पद्धतीनं हे चिरून घ्यायचं आहे. तर बघा जसा बटाटा चिरला जातो सेम त्याच पद्धतीनं मी चौकोनी आकारामध्ये हा भोपळा चिरून घेतलेला आहे. वरच्या साली काढलेत आणि हा मधला जो भाग आहे ना बियांचा तो सुद्धा काढून घ्यायचा आहे आणि मग हा भोपळा आपण चिरून घेणार आहोत. तर आता फोडणी करूया. तर त्यासाठी कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मोहरी घातली, पाव चमचा पाव चमचा जिरं घालून घेतलं, सात ते आठ कढीपत्त्याची पानं घातली आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या त्या घालून घेतल्या. तर बघा आपण सेम बटाट्याची भाजी करतो सेम त्याच पद्धतीने ही भाजी होते. आता ह्यामध्ये मी पाव चमचा हिंग घातला आणि दोन मीडियम आकाराचे कांदे अगदी बारीक असे कट करून घेतले होते ते घालून घेऊया. आणि कांदा अगदी जास्तही मऊ करायचा नाही, फक्त थोडा एक दोन मिनिटं आपण फक्त परतून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने सुद्धा ही भाजी बनवली जाते किंवा मग लाल तिखट वापरून सुद्धा ही भाजी बनवली जाते. दोन्ही प्रकारच्या भाज्या खूप छान लागतात. तर कांदा अगदी मऊ का भाजायचा नाही, तर ह्या कांद्यासोबतच आपण भोपळा सुद्धा ना ह्यामध्ये छान भाजून घेणार आहोत. तर बघा अगदी थोडासा कांदा परतल्यानंतर यामध्ये मी पाव चमचा हळद घालून घेतली. पुन्हा एकदा हा कांदा व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि आता ह्या कांद्यासोबतच आपण हा भोपळा सुद्धा अगदी मऊ होईपर्यंत छान याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. किंवा जर तुम्हाला कांद्यामध्ये जर भोपळा भाजायचा नसेल तर तव्यावरती हा भोपळा सुरुवातीला भाजून घ्यायचा आणि मग तो कांद्यामध्ये फोडणीमध्ये घालायचा, असं केला तरीही चालेल. पण मी ह्या कांद्यासोबतच हा भोपळा छान असा परतून घेणार आहे.
तर कांदा अगदी चांगला परतल्यानंतर यामध्ये मी हे भोपळा आहे तो घालून घेतला आणि व्यवस्थित असं ह्याला परतून घेऊया. सेम जशी बटाट्याची भाजीची चव आहे तशीच ही भाजीसुद्धा लागते, खूप छान लागते भाजी. एकदा ह्या पद्धतीनं नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. आता ह्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा हा भोपळा छान असा परतून घेऊया. भोपळा छान असा परतून घेतला. आता ह्याच्यामध्ये साधारण दोन चमचे होईल इतकंच मी कोमट पाणी वापरलेलं आहे. ह्यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही, कारण भोपळ्यामध्ये खूप जास्त पाण्याचा अंश असतो आणि मीठ घातल्यामुळे त्याला सुद्धा पाणी सुटतं आणि त्यामध्येच हा भोपळा छान वाफेवर शिजतो. फक्त ह्याच्यामध्ये दोन चमचे होईल इतकंच मी कोमट पाणी वापरलेलं आहे. मिक्स करून घेतलं, ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि साधारण एक दोन ते तीन मिनिटं ह्याला मंद आचेवरती छान वाफ द्यायची आहे. तर दोन ते तीन मिनिटांनंतर बघा छान असा हा वाफवला गेलेला आहे भोपळा. पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता बघा बऱ्यापैकी ह्याला पाणी सुटलेलं आहे. आपण दोन चमचे पाणी वापरलं होतं आणि मिठाचं आणि ह्या भोपळ्याला स्वतःचं असं एक पाणी असतं आणि ते सुटतं सुटतं आणि त्यामध्येच हा भोपळा छान असा मऊसर शिजला जातो. पुन्हा एकदा झाकण ठेवलं आणि पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटं ह्याला चांगली वाफ काढून घेतली आणि बघा अगदी परफेक्ट असं इथं आपला हा भोपळा आहे ना तो छान असा शिजला गेलेला आहे, मऊसर शिजला गेलेला आहे. पण अजून एक दोन ते तीन मिनिटं आपण ह्याला छान वाफ देणार आहोत. पण त्याआधी मी याच्यावरती बारीक किसलेलं खोबरं घालून घेणार आहे, ओलं खोबरं. ह्याच्यामुळे खूप छान चव येते. जर ओलं खोबरं घालायचं नसेल तर तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्यांचा दोन ते तीन चमचे कूट याच्यामध्ये वापरू शकता. पण खोबऱ्यामुळे ह्या भाजीला अजून चव छान येते, त्यामुळे नक्की एकदा खोबरं घालून ही भाजी करून बघा. आता व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता अजून एक दोन मिनिटं फक्त आपण ह्याला छान अशी वाफ देणार आहोत. तर साधारण एक दोन मिनिटानंतर बघा आपली भाजी इथं परफेक्ट अशी तयार झालेली आहे आणि खूप छान याचा सुगंध सुद्धा दरवळत आहे. वरून हिरवीगार फ्रेश अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आणि पुन्हा एकदा ही भाजी छान अशी मिक्स करून घेतली. तर इथं आपली ही भोपळ्याची चविष्ट भाजी बनवून तयार झालेली आहे. पटकन होते, वेळ लागत नाही आणि बघा अगदी मस्त अशी ही भाजी दिसायला सुद्धा छान दिसते आणि खायला तितकीच अप्रतिम अशी लागते. बघा आता ह्यातील एक भोपळा मी तुम्हाला कुस्करून दाखवते. बघा अगदी छान मऊसर असा शिजला गेलेला आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये पाणी वापरलात ना तर मग ह्याची चव बिघडू शकते. जर तुम्ही अजिबातच पाण्याचा वापर न करता सुद्धा हा भोपळा शिजवलात ना तर तो अजून छान याची चव येते. ते दोन चमचे आपण जे पाणी वापरले ते जरी नाही वापरला तरीही चालेल, खूप छान भोपळा पटकन शिजतो. तर इथं आपली ही भोपळ्याची छान भाजी बनवून तयार झालेली आहे आणि ही भाजी तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. डब्यासाठी सुद्धा ही भाजी अगदी परफेक्ट आहे. तुम्ही सुद्धा ही भोपळ्याची भाजी अशा पद्धतीने करून बघा, खूप छान होते. तुम्हाला आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.